नमस्कार, तर सर्वांना श्री Swami Samarth. तर छान असा फ्रेश भाजीपाला आलता, त्यासाठी मी खाली गेलते भाजी घ्यायला. टेम्पोमध्ये येतो रोज सकाळचं 9 ते 10 या दरम्यान येत असतो, त्यामुळे आता खाली जाणं माझं एक ते काम वाचतं आणि संध्याकाळच्या वेळेस मग थोडंसं खाली जावं लागतं, त्यापेक्षा मग इथंच भाजी घेतलेली बरी पडते आणि खरंच खूप छान फ्रेश भाज्या असतात. तर इथं मी वाटाणा आणि वांगी घेत होती, कारण वांग्याची भाजी बरेच दिवस झालं खाल्ली नाही आणि वाटाणा आता सीझन आहे म्हटलं की वाटाणा भात वगैरे केला जातो किंवा वाटाण्याची आमटीसुद्धा केली जाते, त्यासाठी मग घेत होती इथं भाजीपाला. नाश्ता पण करायचा बाकी होता, थोडासा चहा उरलेला, मिस्टरांना चहा बनवलेला. आता थंडी चालू आहे त्यामुळे शक्यतो चहा सकाळचा होतोयच, तर थोडासा चहा बाकी होता आणि अन्वीला सँडविच बनवून दिलता आज टिफिनमध्ये. तर म्हटलं थोडंसं शिल्लक होतं कांदा टोमॅटो चिरलेला, तो त्याच्यातच मला सुद्धा एक सँडविच बनवून घेतलं आणि चहासुद्धा गरम केला आणि आता नाश्ता करून घेते. तर बऱ्याच दिवस झालं, मला वाटते 8 दिवस झालं नारळ पाणी आणलं असेल. इथं टेम्पो चालता आणि स्वस्त देत होते, त्यामुळे एकदा 4-5 नारळ पाणी घेतलेले आणि अन्वीने एक दोनदा पेले, परत काय नकोच म्हटली आणि नको म्हटलं आता जास्त दिवस ठेवायला नाही तर खराब होऊन जाईल. तर आता नारळ पाणीसुद्धा मी प्यायला घेते, अगोदर पिऊन घेते नारळ पाणी आणि नंतर मग बाकीचा नाश्ता करून घेते. तर चला सकाळच्या तर कामाला सुरुवात झालेली आहे, आता पटपट कामं आवरून घेते. हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता घरातलं सर्व काम आवरून घेतलं. आज खूप घाई झाली सकाळी सकाळ. त्या बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तू कोणते प्रोडक्ट वापरते स्किनसाठी आणि पहिल्यापेक्षा आणि आताच्या स्किनमध्ये खूप सारा बदल झालेला आहे, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल. कारण पहिले खूप मला पिंपल्स वगैरे होते ह्या साईडनी आणि ह्या साईडनी, इथंच फक्त होते, वरती वगैरे एवढे काही नव्हते. आणि ते पिंपल्स कधी येतात, हार्मोनल्स इनबॅलन्स वगैरे झाल्यानंतर ते पिंपल्स आपल्याला चेहऱ्यावरती येतात. आणि पहिल्यापेक्षा आता स्किन खूप छान झालेली आहे. ते कशाने झाले तेच मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याचा काहीतरी फायदा होईल. तर मी 5-6 महिन्यापूर्वीसुद्धा ते किट मागवलेलं आणि नंतर आता मिसकॅरेजनंतरसुद्धा मी किट मागवलं, कारण हार्मोन्स इनबॅलन्स त्यामुळे शरीरावरती आणि आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा खूप सारा प्रॉब्लेम होतोय.
काय झालं?
असा काही प्रॉब्लेम असला की बऱ्याच वेळा काय होतं, आपण कोणतेही प्रोडक्ट वापरतो आणि ते कधी कधी आपल्याला सूट होत नाहीत, त्यामुळे पहिल्यापेक्षा अजून जास्त चेहरा खराब होतो आणि मग आपले पैसे पण वाया जातात आणि चेहऱ्याचं सुद्धा वाट लागते. त्यासाठी हे क्युअर स्किन खूप छान आहे, खूप छान फायदा होतो. तर ते आता कसं यूज करायचं, कसं मागवायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे आणि जर तुम्हाला हवं असेल तर नक्की तुम्ही सुद्धा घेऊ शकता.
तर क्युअर स्किन ही एक डर्मोलॉजी टेस्टेड ॲप आहे, ज्याच्यामधून आपली स्किन ॲनालाइज होते बाय AI technique. Play स्टोअरवरून CureSkin ही ॲप डाउनलोड करायची आणि त्यानंतर मग तुम्हाला जर इंग्लिश लँग्वेज व्यवस्थित अशी समजत असेल तर तुम्ही इंग्लिश लँग्वेजसुद्धा चूज करू शकता, पण मला मराठी समजते तर मी मराठी लँग्वेज चूज केलेली आहे. त्यानंतर मग आपल्याला एक डॉक्टर असे आपल्याला प्रश्न विचारतात की तुम्ही ह्याच्या आधी कोणते क्रीम वगैरे वापरली का, किंवा तुमची स्किन टाईप कोणती आहे, तुम्ही प्रेग्नेंट आहात का, असे भरपूर सारे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात आणि त्याचा आन्सर आपल्याला द्यावं लागतं. त्यानंतर आपली स्किन टाईप ओळखतात आणि त्यावरून आपले एक कस्टमाइज किट बनवलं जातं आणि ह्याला काही आपल्याला वेगळे चार्जेस द्यावे लागणार नाहीत, फक्त जे काही किटचं चार्जेस आहेत तेवढेच आपल्याला पे करावे लागणार. तर आता आपण बाहेर जर गेलो, आता पुण्यामध्ये तर चार्जेस वगैरे खूप घेतात, कन्सल्टेशन घ्यायचं म्हटलं तरी खूप चार्जेस आहेत, 300, 400, 500च्या आसपास आहे. पण इथं काही चार्जेस वगैरे लागणार नाहीत, डायरेक्ट तुम्हाला कस्टमाइज किट बनवून देणार आणि तेवढे चार्जेस आपल्याला पे करायचे आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला डाएटसुद्धा कशी घ्यायची, आपला वॉटर इंटेक किती असला पाहिजे हे सुद्धा आपल्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते आपल्याला सांगणार आहे. त्यानंतर महिन्यातून एकदा आपली अपॉइंटमेंट बुक करून ते आपल्याला कोणते प्रोडक्ट वापरायचे किंवा कोणते प्रोडक्ट चेंज वगैरे करायचं हे त्यांच्या लक्षात येईल आणि ह्याच्यामुळे आपला प्रॉपर असा रिपोर्ट मेंटेन राहील आणि हे सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये होईल.
सो ही आहे माझी क्युअर स्किनची कस्टमाइज केलेली किट आणि त्याच्यामध्ये मला 4 प्रोडक्ट रिसीव्ह झालेले आहेत. आणि स्किन केअरमधली सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे फेस वॉश. तर पहिल्यांदा आपल्याला फेस वॉश करून घ्यायचा आहे आणि ह्या सर्व स्टेप आपल्याला ॲपवरती सुद्धा सर्व व्यवस्थित असं समजून सांगितलेत, कधी काय यूज करायचे आणि कसं हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर इथं मी चेहरा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर टॉवेलने व्यवस्थित असा पुसून कोरडा करून घेतला. आणि आता नेक्स्ट स्टेप म्हणजे बॅरियर रिस्ट्रक्चर क्रीम. तर ही क्रीम आपल्याला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. व्यवस्थित असं चेहऱ्यावरती मानेवरती सुद्धा लावू शकता. आणि त्यानंतर नेक्स्ट स्टेप म्हणजे सनस्क्रीन. सनस्क्रीन तर आपल्या चेहऱ्याला खूप गरजेचे आहे, तर ते सुद्धा मी चेहऱ्यावरती अप्लाय करून घेते. व्यवस्थित अशी मानेवरती आणि चेहऱ्यावरती लावून घ्यायची सनस्क्रीन. तर इथं मी शेवटची स्टेप कंप्लीट करून घेतलेली आहे. आणि लास्टची स्टेप म्हणजे ही स्टेप फक्त आपल्याला संध्याकाळी आणि एक दिवसाआड करायची आहे, त्यामुळे मी आता काही लावली नाही. आणि कोणते प्रोडक्ट डेला वापरायचे आणि कोणते नाईटला हे सुद्धा आपल्याला ते सांगते. तर झालेलं आहे माझं स्किन केअर करून. जर तुम्हाला ह्या प्रोडक्टची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट मी पिन केलेली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता आणि तुमचा स्किन प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता.
तर आता मी ते प्रोडक्टसुद्धा तुम्हाला यूज करून दाखवले आणि एकदम छान अशी स्किन झालेली आहे, Glow करत आहे आणि एकदम अशी स्मूथ वगैरे झाली. तर तुम्हालासुद्धा असं किट ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही माझा Coupon code वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला डिस्काउंटसुद्धा भेटेल. तर माझा Coupon code आहे SWAPNALI100, तर हा वापरून तुम्ही हे किटसुद्धा तुम्ही मागवू शकता. तर चला.
तर इथं माझं सुद्धा मी आवरलेलं आहे. अन्वीला सुद्धा जेवायला दिले. आता मी सुद्धा जेवण करून घेते, कारण अन्वीला आता ट्युशनला सोडायचे. तिला म्हटलं ट्युशनला सोडलं की ॲब्रो कराव्या, कारण खूप वाढलेत आणि ॲब्रो वाढल्या की अजिबात टिकली 5 मिनटंसुद्धा <laughs> थांबत नाही, कारण माझे पूर्ण अशा ॲब्रो आहे ना 1-2 महिने नाही केल्या की पूर्ण अशा जुळ्या जातात आणि मग तिथं जिथं आपण टिकली लावतो ना तिथे अजिबातच टिकली राहत नाही. त्यासाठी म्हटलं चला अन्वीला आता ट्युशनला सोडलं की तसंच ॲब्रो वगैरे करून यावं. नंतर म्हटलं संक्रांतीच्या वेळेस नाही केलं तर चालेल, कारण महिना सव्वा महिना किंवा 1.5 महिन्यातून मी ॲब्रो करते. प्रत्येक महिन्याला अजिबात करत नाही, कारण एवढ्या नाही वाढल्या की व्यवस्थित असा सेप येत नाही आणि व्यवस्थित अशा ॲब्रो वाढल्या की छान असा सेपसुद्धा येतो. तुम्हाला मी दाखवेनच केल्यानंतर. अन्वीलासुद्धा सोडलं ट्युशनला आणि नंतर मी ॲब्रोसुद्धा केले. आणि येता येता इथं एक बांगड्याचं ते गाडा असतो ना तो आलता आणि खरंच खूप छान छान बांगड्या होत्या. आता संक्रांतीच्या वेळेस कसं बायका वगैरे घेतात, त्यामुळे हे फिरस्तीवाले फिरतेत. तर मी सुद्धा एक सेट घेतला बांगड्याचा आणि एक अन्वीसाठी घेतला. तर खूप छान छान बांगड्या होत्या आणि फक्त 100 रुपयाला. दुकानात ह्याची किंमत जरा थोडी जास्त असते, पण अशी हातगाड्या वगैरे घेतली की बरे पडतात 100 रुपयाला. त्यामुळे अन्वीला एक सेट घेतला आणि मी एक सेट घेतला. तुम्हाला आता घरी गेल्यानंतर दाखवते कोणता घेतला हे.
इसमें सफ़ेद मोती, एक गोल्डन में है, गोल्डन मोती.
तर आता घरी आले आणि बघू शकताय वेगळाच असा लुक येतो ॲब्रो केल्यानंतर. तर आता तुम्हाला दाखवते मी कोणत्या बांगड्या घेतल्यात अन्वीसाठी आणि माझ्यासाठी. तर आता टिकलीचं सुद्धा आता टेन्शन नाही 15-20 दिवस नंतर मग अजून तिथं केस आले की टिकली काय राहत नाही, त्यामुळे तर कधी कधी मग मी टिकली सारखी पडत असली ना कुंकूच लावून टाकते, जेणेकरून दिवसभर टेन्शन राहत नाही. तर बघू शकताय ह्या बांगड्या मी घेतलेत. ह्या बांगड्या म्हटलं हिरव्या कलरच्या बांगड्याच्या मध्ये किंवा कडेने सुद्धा घालायला छान वाटतील. आणि मला अशा जास्त कलरफुल आणि साडीवर मॅचिंग बांगड्या अजिबात आवडत नाही. मला फक्त हिरव्या बांगड्या आवडतात. कुठलीही पण साडी वेअर केली तरीसुद्धा हिरव्या बांगड्या खूप छान दिसतात, त्यामुळे मी जास्त करून कलरफुल बांगड्या घेतच नाही. तर ह्या बांगड्या म्हटलं हिरव्या बांगड्याच्या आधी किंवा कडेने घातल्या तर छान दिसतील. आणि त्यानंतर ही अन्वीला एक सेट घेतलेला आहे. मी 4 बांगड्याचा सेट घेतला आणि अन्वीला हा 6 बांगड्याचा सेट आहे. अन्वीला खूप आवडतं बरं का छान छान असे ड्रेस घालायला, बांगड्या घालायला, विणी असे. म्हणजे आता आता जरा तिचं कमी झालं आहे स्कूलमधून, नाहीतर तिला खूप आवडतं आणि तिला अजिबात ह्याचा कंटाळा येत नाही. तर आता मी म्हटलं मला घेतले, आता ती नंतर म्हणेल मला नाही का घेतलं, म्हणून तिलासुद्धा घेतलं. म्हटलं आता संक्रांतीच्या वेळेस घालता येईल. आणि थोडीशी मोठी साईज घेतली, कारण लहान मुलींच्या जास्त करून बांगड्या घातल्या जात नाहीत, कधीतरी घालते, त्यामुळे थोडीशी मोठी साईज घेतली जेणेकरून तिला घालता येतील. तर बघू शकताय अशा बांगड्या आहेत, जवळून तुम्हाला दाखवते. तर रेड आणि ग्रीन कलरचे स्टोन आहेत आणि मध्ये मोती आहेत. तर हिरव्या बांगड्याच्यामध्ये छान दिसतील त्यासाठी घेतले. आणि हे अन्वीचे असे 6 बांगड्याचा सेट आहे, तिलासुद्धा खूप आवडल्या. ट्युशनवरून आल्यानंतर तिला दाखवल्या तर तिला आवडल्या, कारण तिला बांगड्या वगैरे लगेच बांगड्या दिसल्या की लगेच म्हणायला लागली की मम्मी आता मी नवीन ड्रेस घालून बघते कसा दिसते काय. तर मी म्हटलं आता नको, तुझे एक्झाम वगैरे होऊ दे आणि नंतर मग आता स्कूलमध्ये सुद्धा कार्यक्रम वगैरे सारखे असतात आणि आता संक्रांतसुद्धा आहे, तर लहान मुले आपल्यासोबतसुद्धा त्यांचा नटापटा चालूच असतो. तर त्यासाठी म्हटलं आता घेऊन ठेवावं. त्यानंतर मग नाही म्हटलं तर आता 7 7:30 झालेत आणि तिला सर्दी खूप झाली आणि ती स्वतःहूनच म्हटली झोपेतून उठल्यानंतर मम्मी मला वाफ घ्यायची. तर जे दवाखान्यात वगैरे असते ना ते वाफ घ्यायचं ते तर ती खूप घाबरते. आणि मग ही घरीच मी माझ्यासाठी सुद्धा होतं आणि तिच्यासाठी सुद्धा होतं, पण त्याच्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये विक्स टाकलं आणि तिला वाफ घ्यायला लावली. त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागली, कारण नंतर तिला हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन जायचं होतं. तर मी इथं आता अंडा करीची रेसिपी थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथं मी कढईमध्ये तेल ओतून घेतलं. तेलामध्ये आता मी लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण टाकणार आहे. अगदी सिंपल आणि लवकर होणारी झटपट अशी अंडा करी मी तुमच्यासोबत शेअर करणार आणि खरंच खूप छान टेस्ट लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ते वाटणसुद्धा मी तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये उकडलेली अंडी टाकली आणि अंडीसुद्धा चांगली फ्राय करून घ्यायची, जेणेकरून छान अशी टेस्ट येते. तर इथं मी 2च अंडी टाकलेली आणि एक अंड्याचं असं आतला पिवळा भागसुद्धा टाकले, जेणेकरून काय होतं रसा मिळून येतो, घट्टसर होतो, दुसरा काही मसाला किंवा वाटण टाकावं लागत नाही त्यासाठी. आणि इथं आता मी मसाले घेतलेत, रोजचं तिखट आणि अंडा करी मसाला, थोडीशी हळदसुद्धा टाकली. तर आता हे सर्व व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आणि आता तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी तुम्ही ओतू शकता, चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. तुम्हाला आता दाखवते कशी झाली भाजी ती, तर खरंच खूप छान होते आणि अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी, कारण बऱ्याचशा ताईंना मी केलेल्या भाजी वगैरे आवडतात आणि त्या ट्रायसुद्धा करून बघतात आणि नंतर कमेंटसुद्धा करतात. त्यामुळे म्हटलं चला आता भाजी करते तर तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तर बघू शकताय मी आता थोडंसं पाणी वगैरे ओतलेलं आहे, आता कमी गॅसवर मी ठेवणार. तर बघू शकताय अंड्याची भाजी रेडी आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तर आता पटपट असं स्वयंपाक आवरलं, पाणी भरलं आणि आता अन्वीला घेऊन चाललेले आहे मी हॉस्पिटलमध्ये. तर आता रिक्षाने जाणार, येताना मिस्टर तिथून येतील, मग त्यांचासुद्धा टाईम होईल मग तोपर्यंत. आणि तिथंसुद्धा खूप गर्दी असते, त्यामुळे म्हटलं थोडंसं लेट जावं जेणेकरून जास्त वेळ थांबावं लागणार नाही त्यासाठी. आता मग आम्ही दोघी पण चाललेलो आहे.
तर आज अन्वीनी स्कूलमधून आल्यापासून काही ड्रेस वगैरे चेंज केला नाही, कारण तब्येत बरी नसली की ती जरा नर्वस असते आणि तब्येत चांगली असली की दिवसातून 3-4 ड्रेस तरी तिचे बदलून होतात. ही घालून बघते, ती घालून बघते आणि तिला ड्रेसची खूप आवड आहे, पण आज तब्येत बरी नसल्यामुळे तिने काही ड्रेस वगैरे चेंज केला नाही. तर आता सुद्धा मी म्हटलं अन्वी ड्रेस चेंज कर, तर नको मम्मी मी आजारी आहे ना, तर तिचं असं बोलणं असतं, तर जाऊ दे म्हटलं. जर्किंग वगैरे वेअर केलं आणि त्यानंतर मग आम्ही चाललो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.